नमस्कार मित्रांनो, बघा आता ज्येष्ठ नागरिकांसाठी सर्वात अतिशय गुड news झाली आहे. बघा त्यांच्यासाठी आता एक नवीन योजना जाहीर झाली आहे. बघा त्यांना आता कोणती योजना जाहीर झाली आहे तर बघा, रिटायरमेंट चांगली आणि आमदाराचे जीवन जगण्यासाठी पैशांची गरज असते. म्हणूनच आज या लेखनात आम्ही तुम्हाला एका अशा योजना सांगणार आहे की ज्यावर इतर बचत ज्यापेक्षा जास्त व्याज मिळणार आहे. बघा ही योजना सरकारने चालवली आहे ज्यांचे ज्येष्ठ नागरिकांसाठी सुरक्षित आणि आकर्षित आहे. आता यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी तुम्हाला दर महिना 20,000 रुपये पेन्शन मिळू शकते. बघा आता ज्येष्ठ नागरिकांसाठी सर्वात अतिशय news आली आहे, त्यांना 20,000 पेन्शन मिळू शकते. बघा जर तुम्ही 1000 रुपये गुंतवणूक केले तर पोस्ट ऑफिस ज्येष्ठ नागरिकांसाठी हा योजना एक हा सुरक्षित गुंतवणूक पर्याय आहे. बघा ज्यामध्ये किमान तुम्ही जर गुंतवणूक 1000 रुपयेपासून सुरू होत असेल तर नागरिकांना नियमित उत्पन्न मिळण्यात यासाठी योजना तयार करण्यात आली आहे. बघा या निवृत्तीत आर्थिक सुरक्षा देऊन त्यांच्या आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी ही योजना राबवण्यात आली. बघा ही योजनेसाठी सरकारने चालना ज्याची देणार आहे. बघा सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी हे सुरक्षित आणि आकर्षक योजना काढलेली आहे. यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी तुम्हाला दर महिना 20,000 रुपये देणार येत आहे आणि या 20,000त आता पोस्ट ऑफिसचे ज्येष्ठ नागरिकांसाठी बचत योजना स्वीकारण्यात आली आहे. आता या लोकांसाठी एक लहान बचत योजना आहे. वयांच्या 60 वर्षी निवृत्ती होणारे देखील यासाठी अर्ज करू शकतात. लष्करातून निवृत्त होणारे 50 वर्षात कर्मचारी ही योजना सामील होऊ शकतात. बघा याच्यातनी तुम्ही एवढे लोकही सामील होऊ शकतात. आणि याच्यातनी परवता करण्यासाठी बघा ज्येष्ठ नागरिकांना बचत योजना SSC ही उच्च व्याजाची गुंतवणूक योजना आहे जी 8% वार्षिक व्याज देते आणि जर एखाद्या सुमारे 30 लाख रुपये देणार आहे. आता बघा ज्येष्ठ नागरिकांना कोणत्याही बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये SSC खाते उघडू शकतात. बघा जर तुम्हाला अर्ज कसा करावा, बघा खाते उघडण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांना किमान 1000 रुपये आणि किमान 30 लाख रुपये जमा करावे लागतील. बघा तुम्हाला खात्यातनी रुपये 1000 रुपये जर पटीत जमा केले तर शक्यता तुम्हाला 30 लाखपेक्षा जास्त असू शकते. बघा तुम्ही जर आता जर 1000 रुपये गुंतवणूक केली तर तुम्हाला 60 वर्षानं तुम्हाला 30 लाख रुपये मिळू शकतात. बघा ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय सर्वात गुड news आली आहे. बघा ज्येष्ठ नागरिकांना बचत योजना करण्यासाठी ही योजना व्याजासहित टाकणार आहे. बघा तुम्ही 8% जर वार्षिक उत्पन्न देत असाल तर तुम्हाला 30 लाख रुपयाचा गुंतवणूक केली तर तुम्हाला वर्षाला 2% 86 लाख रुपये मिळणार आहे. बघा तुम्हाला व्याज मिळेल हे दरमहात अंदाज तुम्हाला 20,000 रुपये हे आहे. बघा तुम्हाला दर महिन्याला 20,000 रुपये मिळणार आहेत तुम्ही जर 1000 रुपये गुंतवणूक केली तर. तुम्हाला हे अतिशय गुड news आली आहे. तुम्ही लवकरात लवकर हा फॉर्म भरावा. तर आपला व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्सवर नक्की कळवा. जर चॅनलला नवे असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.